लोणावळा नगर परिषदेच्या प्लास्टिक मुक्त शहर या जनजागृती अभियानाची सुरुवात नवनिर्वाचित नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. लोणावळा नगरपरिषद व ऑक्झिलियम कॉन्व्हेंट हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने प्लास्टिक मुक्त शहर या अभियानाची सुरुवात करण्यात आली व शाळेच्या वतीने भव्य रॅली काढण्यात आली होती. यावेळी मुख्याधिकारी अशोक साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमात शाळेतील विद्यार्थिनींनी प्लास्टिक पिशव्यांच्या दुष्परिणामाविषयी जनजागृती करत स्वतः तयार केलेल्या कापडी पिशव्या नागरिक व दुकानदारांना वितरित केल्या. यावेळी मुख्याधिकारी अशोक साबळे यांनी विद्यार्थिनींना हार्दिक शुभेच्छा देत लोणावळा शहर स्वच्छ, सुंदर व पर्यावरणपूरक ठेव ठेवण्यासाठी नगर परिषद सातत्याने कार्यरत असल्याचे नमूद केले. अशा उपक्रमामधून भावी पिढीमध्ये पर्यावरणाबाबतची जाणीव व जबाबदारी निर्माण होते, असे त्यांनी यावेळी सांगितले. नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांनी विद्यार्थिनींचे मनापासून कौतुक करत प्लास्टिक पिशव्यांना नकार द्या व कापडी पिशव्यांचा वापर करा असा ठाम संदेश दिला. निखिल कविश्वर यांनीही विद्यार्थिनींच्या या उपक्रमाचे कौतुक केले. ऑक्झिलियम कॉन्व्हेंट हायस्कूल लोणावळा यांच्या वतीने लोणावळा शहर परिसरात प्लास्टिक विरोधी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनींनी रॅलीत सहभाग घेतला होता. रॅलीमध्ये प्लास्टिकचा वापर टाळणे व कापडी पिशव्यांचा वापर करणे याविषयी लोकांमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मुख्याध्यापिका सिस्टर शायनी अल्फोन्स, पर्यवेक्षिका सिस्टर शोभा डिसुजा, वर्गशिक्षिका आसमा निंबर्गी, भारती राऊळ, नीता मेहता यांचे विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन लाभले. रॅलीनंतर लोणावळा नगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी रॅलीत सहभागी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप केले. रॅलीला दुकानदार व ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पाहुयात MAVAL VARTAच्या कॅमेऱ्यातून टिपलेली ही काही क्षणचित्रे.
Avoid plastic, use cloth bags. Avoid plastic, use cloth bags. Say no to plastic, use cloth bags. Say no to plastic, use cloth bags.
आज तुम्हाला काय कशाला टीचरने घेऊन आलं माहिती आहे का? आपण प्लास्टिक बॅग बंद करायच्यात आणि क्लॉथ बॅग चालू करायच्यात, हाच विषय आहे ना तुमचा? मग आता गावात प्रत्येक दुकानदाराला सांगणार का प्लास्टिक बॅग बंद करा?
हो सर.
हा, सर्वांना सांगा हात जोडून सगळ्यांनी की बाबा प्लास्टिक आपल्याला उपद्रव करणारे, भविष्यात आम्ही जगणार कसे? प्लास्टिक जगणार का क्लॉथ? क्लॉथ कसं होतं, डिलोट होतं ह्याच्यामध्ये, मातीमध्ये. प्लास्टिक तसंच राहतं, त्यामुळं आपण प्लास्टिक बंद करू असं सर्वांना सांगायचं. हा, मग टीचरने सांगितलं.
चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका व फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.